नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 डिसेंबर 2025 रोजच्या आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4890 रुपये क्विंटल जाते काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 456 क्विंटल जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल जाते लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 209 क्विंटल जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती जामखेड येथे अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल जाते लोकल.